मावळ तालुक्यातील युवा नेतृत्व प्रशांतदादा भागवत यांच्या पुढाकाराने आयोजित गौरी गणपती सजावट स्पर्धेचा भव्य बक्षीस वितरण समारंभ रविवारी सात सप्टेंबर रोजी जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस येथे अत्यंत उत्साहात संपन्न झालाय. अनंत चतुर्दशीला श्री गणरायाचे विसर्जन झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा सोहळा पार पडला. यावेळी महिला वर्गाची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. आमदार सुनील शेळके यांच्या पत्नी, कुलस्वामिनी महिला मंचच्या अध्यक्षा सारिका शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा पार पडला. यात गौरी गणपती सजावट स्पर्धेतील विजेत्यांना हेलिकॉप्टर राईड, गोल्ड प्लेटेड गणेश मूर्ती, स्मार्टफोन, फ्रीज, वॉशिंग मशीन, पिठाची गिरणी, फूड प्रोसेसर, गॅस शेगडी, कूलर, मिक्सर, टेबल फॅन आणि इस्त्री अशी विविध आकर्षक बक्षिसे स्पर्धकांना देण्यात आली. यावेळी कुलस्वामिनी महिला मंच मावळ तालुका संस्थापिका अध्यक्षा सारिकाताई सुनील अण्णा शेळके यांसह राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा सुवर्णाताई राऊत, ग्रामीण ब्लॉक अध्यक्षा वर्षा नवघणे, विविध गावातील सरपंच, माजी सरपंच, महिला नेत्या आणि मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आर जे अक्षयच्या धमाल सूत्रसंचलनाने कार्यक्रमात जोश निर्माण झाला. लहान मुलांनी आणि महिलांनी दिलेल्या नृत्य सादरीकरणाने वातावरण भारावले. यावेळी महिलांनी गणरायाला प्रार्थना केली की प्रशांत दादा भागवत यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवोत. यावेळी प्रशांत भागवत यांच्या कार्याला देखील उजाळा देण्यात आला. कार्यक्रमात स्पर्धकांना मिळालेले बक्षिसे पुढील प्रमाणे. क्रमांक, सजावट, गावाचे नाव आणि बक्षीस. विद्या अरुण काशीद पहिला अ, ज्ञानेश्वर महाराज इंदोरी फ्रीज. श्लोक महेंद्र वाळुंज पहिला ब, ऑपरेशन सिंदूर इंदोरी फ्रीज. अनिकेत आत्माराम शिंदे दुसरा अ, वारी दिवे घाट राजपुरी पिठाची गिरणी. विद्या विकास दगडे दुसरा ब, बाप्पाची शाळा इंदोरी पिठाची गिरणी. नंदा बाळासाहेब झोळ तिसरा अ, वटसावित्री वराळे वॉशिंग मशीन. युगांधर प्रवीण वारिंगे तिसरा ब, शिवालय वारंगवाडी वॉशिंग मशीन. संदेश सीताराम शिंदे चौथा अ, जेजुरी ब्राह्मणवाडी फूड प्रोसेसर. गीतल नितीन कारके चौथा ब, पंढरपूर दर्शन अव्वी फूड प्रोसेसर. हर्षदा श्रद्धा काजल उडापे पाचवा अ, कोळी वधलवाडी स्मार्टफोन. मिनल हरिओम आगळमे पाचवा ब, स्वयंपाकघर साते स्मार्टफोन. हर्षवर्धन आकाश नाटक सहावा अ, केदारनाथ जांबवडे गॅस शेगडी. मयूर अरुण शिंदे सहावा ब, इंदोरी गाव इंदोरी गॅस शेगडी. शंकर तानाजी मोहिते सातवा अ, नवनाथ सेवेकरी मोहितेवाडी कूलर. काजल अनिल पाटील सातवा ब, स्वामी समर्थ सुदवडी कूलर.
प्रतीक्षा महेश आल्हाट, आठवा अ, पाईवारी माळवाडी मिक्सर. योगिता संदीप काळे, आठवा ब, तुळजाभवानी प्रवेशद्वार नानोली मिक्सर. मयुरी मारुती उडापे, नववा अ, तुकाराम महाराज पालखी बधलवाडी टेबल फॅन. किरण योगेश मराठे, नववा ब, राजा पंढरीचा वराळे टेबल फॅन. विशाखा संकेत तोडकर, दहावा अ, तुळजाभवानी सांगवी इस्त्री. मोनिका जांभूळकर, दहावा ब, प्रवेशद्वार जांभूळ इस्त्री. प्रमिला संजय गाडे, दहावा क, पाईवारी. यासह आयोजकांकडून दोन विशेष बक्षिसे देण्यात आली. यावेळी शैला अनुराग मराठे यांनी प्रशांत दादा भागवत यांच्यामार्फत महिलांसाठी हेलिकॉप्टर राईड आयोजित करण्यात आली होती. त्याचा विशेष देखावा बनवण्यात होता. त्याबद्दल शैला अनुराग मराठे यांना विशेष उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले. गोल्ड प्लेटेड गणेश मूर्ती त्यांना भेट म्हणून देण्यात आली. यासह आणखीन एक उत्तेजनार्थ बक्षीस प्रेरणा रवींद्र वाघ यांना देण्यात आले. देखाव्याला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सर्वाधिक व्ह्यूज मिळाल्याबद्दल प्रेरणा वाघ यांना गौरविण्यात आले. त्यांच्या देखाव्याच्या व्हिडिओला इंस्टाग्रामवर पंचवीस हजार पाचशे व्ह्यूज आणि एक हजार लाईक मिळाले. याप्रसंगी इंदोरी गाव लोकनियुक्त सरपंच शशिकांत शिंदे, माजी सरपंच दत्तात्रय शिंदे, विठ्ठल मोहिते, अनिल मोहिते, माळवाडी विद्यमान सरपंच पल्लवी दाभाडे, बेबीताई बेकर, ग्रामीण ब्लॉक माजी अध्यक्षा पुष्पाताई घोजगे, जयश्री सावंत, ग्रामपंचायत सदस्य अलकाताई शिंदे, मंदा ढोरे, माजी उपसरपंच सोनलताई सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा इंदोरी जयश्री राऊत, माधुरी गाडे, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा सुदुंबरे छाया सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा गोडुंबरे नेहा बधाले, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा बधलवाडी दीपिका भेगडे, साधना उडापे, उपसरपंच आम्रपाली मोरे, पल्लवी मराठे, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षा मनीषा दाभाडे, पूनम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा राजापुरी तृप्ती जांभूळकर, जयश्री लंके, प्रियंका चव्हाण, सीताबाई वाघमारे, धनश्री काशीद, ग्रामपंचायत सदस्य अंकिता ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्षा इंदोरी अक्षदा शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस युवती अध्यक्षा इंदोरी मान्य उपसरपंच विद्या मोहिते, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा वराळे अनिता मराठे, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा मिंडेवाडी सुवर्णा बधाले, राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षा नानोली संगीता जगताप, अश्विनी भोसलकर, किरण शिंदे सरचिटणीस दत्तात्रय ढोरे, विनोद वाघुले, संकेत शिंदे, निलेश शेवकर, संतोष मराठे, भानुदास शिंदे, संतोष वंजारी, विनोद शिंदे, सतीश शेवकर, बालाजी ग्रुपचे सर्व सदस्य आणि सर्व सहभागी स्पर्धक उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा सुवर्णाताई राऊत यांनी आपल्या मनोगतात प्रशांत भागवत यांच्या नेतृत्वाचे कौतुक करून त्या आमदार सुनील शेळके यांच्या पावलावर पाऊल ठेवून मार्गक्रमण करीत असल्याबद्दल सांगितले. तर इंदोरी गावचे सरपंच शशिकांत शिंदे यांनी प्रशांत भागवत यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करीत त्यांना राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सारिकाताई सुनील शेळके यांनी प्रशांत भागवत यांनी महिला वर्गासाठी राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक करीत तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवोत अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. यासह आमदार सुनील अण्णांचा आशीर्वाद नेहमीच सोबत राहील असंही सांगितले. आभार प्रदर्शन करताना प्रशांत दादा भागवत यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आणि महिला भगिनी पुरुषांचे आभार मानले. कार्यक्रमात सहभागी झालेल्या स्पर्धकांना सहभागाबद्दल धन्यवाद दिले. तसेच मावळचे जनसेवक आमदार सुनील शेळके यांना आपण पांडुरंग मानतो, त्यांच्या फक्त पायची वीट होण्याचे काम आपण करीत आहोत हे सांगताना जनसेवेचा हा वारसा पुढे नेणार असल्याचं सांगितलं. प्रशांत दादा भागवत हे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असून त्यांच्या पुढाकाराने झालेला हा उपक्रम सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक परंपरेचा सुंदर संगम ठरला. अखेर सुग्रास जेवणाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.